कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये माया आता मृण्मयीच्या मनामध्ये उगाच विष पेरण्याचं काम करत असते आणि म्हणते, हे बघ तुझ्या लक्षात येत नाहीये कबीर कुठे गेलाय हा प्रॉब्लेम नाही, त्या कबीरसोबत गुंजा आहे हा प्रॉब्लेम आहे आणि ते दोघंजण डोंगरवाडीला गेल्यात हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तुला कळत नाही का जिथे गुंजा असते तिथे कबीर असतो आणि जिथे कबीर असते तिकडे गुंजा असते, हे तुझ्या लक्षात येत नाहीये मृण्मयी, तू साधी भोळी आहेस, तुला खूप गोष्टी अजून कळायच्या बाकी आहेत. असं म्हणत माया आता मुद्दाम मृण्मयीच्या मनामध्ये आग ओकत असते किंवा तिच्या मनामध्ये विष पेरत असते. मृण्मयी म्हणते, मामा तू नको ते मला नको बरं सांगूस. असं म्हणत असताना माया म्हणते, अगं ऐक तरी. पण मृण्मयी फोन ठेवते आणि ती विचार करते, नाही नाही मला नको ते गोष्टींचा विचार करायला नको, मला गुंजा आणि कबीरवरती पुन्हा एकदा संशय घ्यायचा नाहीये. तोपर्यंत गुंजा आणि कबीर टेम्पोमधून चाललेले असतात. कबीर म्हणतो, बघितलं तुम्ही हे असं घरून निघताना उशीर केलास ना गुंजा, म्हणून ह्या टेम्पोमध्ये यायला लागते. गुंजा म्हणते, इतके दिवस ज्या घरामध्ये राहिलो त्या घरातनं पाय आपला सहज निघतो होय. असं म्हणत गुंजा कबीरलाच प्रतिप्रश्न विचारते आणि पुन्हा एकदा जुन्या आठवणीमध्ये रमते. आता इकडे मुंबईला आल्यापासून तिच्यासोबत घडलेले सगळे प्रकार तिच्या डोळ्यासमोरून आता सरकत असतात आणि इतक्या दिवसाची आठवण आता तिच्या मनातून जाता जात नसते. त्याच वेळेला आता मात्र गुंजा एका ढाब्याच्या इथे उतरायला येते आणि त्यावेळेला कबीर तिला उतरण्यासाठी हात देतो. तेव्हा गुंजाला आपली जुनी आठवण आठवते. जेव्हा त्याच ढाब्याच्या इथे लग्न करून येताना गुंजा उतरत असते तर मात्र कबीरने तिला हात दिलेला नसतो. आत्ता कबीर हात देतोय पण गुंजा म्हणते नको मी उतरते. मग गुंजा खाली उतरते आणि ती विचार करते, या कपड्यामध्ये जर का मी घरी गेले तर उगाच गोंधळ होईल, त्यामुळे मला कपडे बदलूनच जायला पाहिजे. कबीरला ती म्हणते, मी दोन मिनिटात आले. कबीर म्हणतो, उशीर करू नकोस, नाही तर हा ट्रक सुटला तर आपल्याला जायला काही वाहन नाही. मग गुंजा आता वॉशरूममध्ये येते आणि ती विचार करते, हे सौभाग्याचं लेणं लेऊन सगळेच जण आनंदाने मिरवत असतात आणि आता मी मात्र हे लपून छपून घालते. त्याच वेळेला मृण्मयी आणि कबीरच्या लग्नामध्ये सर्वेशने दिलेली साडी आता गुंजा घेऊन आलेली असते आणि तीच साडी ती नेसते. त्याचबरोबर साडी नेसून झाल्यावर ती दागिने काढते. तोपर्यंत इकडे आता मधू कचरा काढायला लागली असते तर मृण्मयी म्हणते, आत्तू तू दे इकडे, मी कचरा काढते. म्हणजे हे बघ मला तशी काही सवय नाहीये, पण मी असताना तू काम कशाला, गुंजा गेली म्हणून काय झालं, मी आहे की नाही, मी काम करणार. असं म्हणत मृण्मयी झाडू घेते आणि कचरा काढायला लागते. मधू नको नको म्हणत असते पण मृण्मयी काही ऐकत नाही. तोपर्यंत गुंजा इकडे साडी नेसते, दागिने घालताना विचार करते, सौभाग्याचं लेणं मला लपून छपून ठेवायला लागते. जे सौभाग्याचं लेणं मुली माहेरी आणि सासरी सगळीकडे आनंदाने मिरवत असतात तेच मी लपून छपून घालते, ह्यासारखं दुर्दैव नाहीये. आणि ती आता एक एक दागिने चढवत मग तिचं मंगळसूत्र शोधायला लागते, पण तिचं मंगळसूत्र कुठेच सापडत नाही. गुंजाच्या लक्षात येतं, अरे देवा, म्हणजे आपण ज्या वेळेला दागिने खाली पडले तेव्हा मंगळसूत्र रूममध्येच राहिलं की काय.
तोपर्यंत आता मात्र सारखा मृण्मयीच्या मनामध्ये तोच तोच विचार येत असतो मायाने सांगितलेलं, आणि तो विचार झटकून ती पुन्हा आता कचरा काढायला घेते. तोपर्यंत गुंजाला कळलेलं असतं की आपलं मंगळसूत्र साहेबाच्याच बहुतेक घरात राहिलंय. मग आता गुंजा खूप पॅनिक होते. तोपर्यंत मृण्मयी कचरा काढत असताना तिचा आता झाडू त्या टेबलाच्या खाली जातो आणि टेबलासमोरून मंगळसूत्र आल्यावरती आता मात्र मृण्मयीच्या समोर सगळ्या आठवणी तरळायला लागतात. आणि आत्तापर्यंत आपल्याला दोन तीन वेळा असं संकेत मिळालेला की गुंजाचं लग्न झालंय, पण कबीरने आपल्यापासून हे लपवून ठेवलंय का, काहीतरी गडबड आहे आणि मम्मा म्हणते त्यात काहीतरी तथ्य आहे हे मृण्मयीला समजतं आणि मृण्मयी हादरते आणि ती कबीरला फोन लावते आणि म्हणते गुंजा कुठे आहे? यावरती कबीर म्हणतो काय बोलतेस तू? मृण्मयी म्हणते हो, तू गुंजाला घेऊन डोंगरवाडीला का गेलास, काय काम आहे तुमचं? कबीर म्हणतो अगं तुला सांगितलं ना की मी माझ्या असाइनमेंटसाठी आलोय. मृण्मयी म्हणते मग गुंजाचं काय काम? कबीर म्हणतो अगं तुला माहिती आहे ना तिची आईची तब्येत बरी नाही. मृण्मयी म्हणते तुम्ही माझ्यापासून खोटं बोलताय, तुम्ही माझ्यापासून सत्य लपवलं. कबीर तू सुद्धा याच्यात सामील आहेस का? गुंजा आहे कुठे? कबीर म्हणतो वॉशरूममध्ये. मृण्मयी म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही एकाच रूममध्ये आहात. कबीर म्हणतो असं काय करतेस, अगं हॉटेलच्या वॉशरूममध्ये गेले. मृण्मयी म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये उतरलात. कबीर म्हणतो मृण्मयी तू का असं वागते आहेस, अगं आम्ही एका ढाब्यावरती उतरलोय, तिकडे अजून आम्ही डोंगरवाडीला पोहोचलो नाहीये, त्या ढाब्यावरती गुंजा वॉशरूममध्ये गेले, तुला झालंय तरी काय? मृण्मयी म्हणते तुम्ही मला फसवताय, गुंजाचं लग्न झालंय, मला पुरावा सापडलाय. कबीर विचार करतो आता हिला काय पुरावा सापडला? मृण्मयी म्हणते मला पुरावा सापडलाय की गुंजाचं लग्न झालंय आणि गुंजाने माझ्यापासून हे सगळं सत्य लपवून ठेवलं. कबीर तुला पण माहिती होतं ना, तू पण लपवलंस ना. कबीर म्हणतो काय सापडलंय तुला, मला सांगशील तरी का? त्यावरती मृण्मयी म्हणते मला गुंजाच्या रूममध्ये मंगळसूत्र सापडलंय, हे मंगळसूत्र तिचं असणार ना, मग तिने का लपवलं आणि तुला पण माहिती होतं, तू का लपवलं सत्य हे? आता मात्र कबीर थोडासा हादरतो. कबीर मृण्मयीला समजावतो आणि म्हणतो मृण्मयी एक गोष्ट लक्षात घे, ते मंगळसूत्र तिच्या रूममध्ये सापडलं म्हणजे ते तिचंच असेल असं नाही ना. अगं गावच्या लोकांना जेव्हा ते गाव सोडतात ना तेव्हा त्यांच्या जवळच्या लोकांच्या आठवणी ते आपल्यासोबत घेऊन येतात. असेल तिच्या आजीची आठवण, असेल तिच्या आईची आठवण, ती आठवण घेऊन ती आली असेल. इकडे आता गुंजा हडबडते कारण मंगळसूत्र भेटत नाहीये, गावाला जायचंय. दोन गोष्टी, एक तर मंगळसूत्राशिवाय गावाला जाऊ कशी आणि दुसरी म्हणजे माझ्या रूममधलं मंगळसूत्र कोणाला सापडलं तर अरे देवा काय चूक केली मी. इकडे कबीरने बरोबर बाजू सावरत आता मृण्मयीला मॅनिप्युलेट केलेलं असतं आणि ते मंगळसूत्र गुंजाच्या आजीचं असेल बहुतेक असं सांगत मृण्मयीला पुन्हा एकदा फसवलेलं असतं. मृण्मयी विचार करते खरंच असेल हे, कबीरचं म्हणणं बरोबर असेल. आणि मृण्मयी रडायला लागते. मृण्मयी म्हणते, तू एकदा गमती गमतीमध्ये म्हटला होतास की तुझं आणि गुंजाचं लग्न झालंय आणि आत्ता हे मंगळसूत्र सापडलं, मम्मा माझ्या डोक्यामध्ये नको नको ते भरवते, त्यामुळे कबीर मी असं बोलले. कबीर मला माफ कर, तू म्हणतोयस तसंच असेल, कदाचित कदाचित ते मंगळसूत्र गुंजाने कुणाची तरी आठवण म्हणून जपून ठेवलं असेल. कबीर म्हणतो, अगं असंच आहे, पण तू स्वतःला इतका का त्रास करून घेतेस? असं म्हणत कबीर आता मृण्मयीला समजवायला लागतो. त्याला हे खोटं बोलताना वाईट वाटत असतं, पण कुठेतरी आता मात्र कबीरला खोटं बोलावं लागतं, ही बाजू सावरावी लागते आणि या बाजूमुळे आता मृण्मयी थोडा वेळ का होईना शांत होते आणि आता फोन ठेवते. कबीर विचार करतो, ह्या गुंजाचं करू तरी काय, दरवेळेला या गुंजामुळे मला प्रॉब्लेममध्ये अडकायला होतं, दरवेळेला ही गुंजा माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेमच घेऊन येते. तितक्यात गुंजा आता हे सांगायला येते की माझं मंगळसूत्र घरी राहिलंय. त्याच वेळेला कबीर तिच्यावरती ओरडतो आणि आता गुंजा घाबरते. तोपर्यंत गुंजा आणि कबीर डोंगरवाडीला पोहोचतात. इकडे मृण्मयी घडलेला प्रकार घरच्यांना सांगत असते आणि म्हणते, मला ना गुंजाच्या रूममध्ये हे मंगळसूत्र सापडलं म्हणून मी कबीरला फोन केला, माझं चुकलं का? असं म्हणत मृण्मयी रडत असते. इकडे आता अंगद या दोघांवरती पाळत ठेवून असतो. तो गुंजाला नव्या नवरीसारखं नटून ट्रकमधून उतरताना पाहतो आणि विचार करतो काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही गुंजा नव्या नवरीसारखी नटून का बरं खाली उतरलेली आहे? आणि तो फोन करून मायाला म्हणतो, ते दोघंजण इकडे पोचलेत पण ती गुंजा नव्या नवरीसारखी नटली, काय कारण असेल? तोपर्यंत गुंजा सांगत असते, साहेबा हे वातावरण काहीतरी टाईट दिसतंय, म्हणजे तुम्ही ताबडतोब तिकडे जाण्यापेक्षा घरी चला. कबीर म्हणतो, कोणत्या घरी? यावरती गुंजा आता गडबडते आणि मग कबीर गुंजाच्या घरी जाण्यासाठी नकार देतो आणि एकटाच घरी निघतो. आता एकटाच दुसरीकडे जातो आणि गुंजा घरी जायला निघते. गुंजा घरी जात असते त्यावेळेला तिला आता इकडे सत्यादा आणि बाबळी भेटते. सत्यादा आणि बाबळी गुंजाला विचारतात, गुंजा तू एकटीच? यावरती सत्यादा म्हणतो, तो पत्रकार तुला नवरा म्हणून तरी चांगली वागणूक देतो ना? असं म्हणत तो मुद्दाम गुंजाची चेष्टा करत असतो. इकडे आता गुंजा काय सत्य सांगणार, सत्यादाला सगळं सत्य समजल्यावरती सत्यादा काय निर्णय घेणार, हा सगळा तिढा सत्यादा कसा सोडवणार, या सगळ्याचा आता आढावा येणाऱ्या भागातच मिळणार आहे.